महामार्गावरील दरोडे, घर फोडून चोरी, मोबाईल लुटणे अशा सर्व कारवाया करणाऱ्या कंजार टोळीचा पर्दाफाश होणार आहे. गुजरात आणि मध्य प्रदेशात स्थायिक झालेले कंजार टोळीचे लोक संपूर्ण देशात कशी दहशत पसरवत आहेत, कोण आहे ही कंजार टोळी, पाहूया आपल्या D S D वर्ल्डच्या आजच्या भागात. नमस्कार, D S D वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही कल्पना करू शकता की चोरांचं गाव असू शकतं? एका कॉलनीत शेकडो चोर एकत्र राहतात याची तुम्ही कल्पना करू शकता का? ही टोळी प्लॅनिंग करते आणि नंतर इतर लोकांप्रमाणे आपले काम करत असते, परंतु ते कोणतंही काम करत नाहीत. त्यांचे काम दरोडे, चोरी करणं आहे. या गावातील पुरुषांचं तर सोडा, स्त्रियाही चोरी करण्यात निष्णात आहेत. लहान वयातच मुलांना दरोडे कसे करायचं हे शिकवलं जातं. कंजार गँगबद्दल बोलूया. जर तुम्हाला आजपर्यंत या टोळीबद्दल माहिती नसेल तर जाणून घ्या. ही एक अतिशय दुष्ट टोळी आहे जी घरफोडीचे कृत्य त्यांच्याच घरातून शिकते. कंजार टोळी मध्य प्रदेशातील देवास, उज्जैन, शाजापूर भागात स्थायिक असून त्यांचे वडिलोपार्जित अनेक वर्षापासून चोरीचं काम सुरू आहे. अलीकडच्या काळात या टोळीचे लोक गुजरात आणि राजस्थानमध्ये मोठ्या प्रमाणात स्थायिक होऊ लागले आहेत. अर्थात मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थान हे त्यांचं गंतव्य स्थान असलं तरी उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा, पंजाब, बिहार हेही त्यांचं लक्ष आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की या टोळीचा म्होरक्या करोडपती आहे. ही निराधार गावे इंदूरपासून तीस किलोमीटर अंतरावर आग्रा मुंबई महामार्गावर वसलेली आहेत. देवासच्या चिरावड गावात कंजर कॉलनीत दोनशे घरे आहेत. त्यांच्या टोळीचा म्होरक्या राममूर्तीही इथे राहतो. गावात राममूर्तीचा एक भव्य वाडा आहे. या हवेलीची किंमत करोडोंमध्ये आहे. कंजर बस्तीतील इतर लोकही खूप श्रीमंत आहेत आणि त्यांच्याकडे पैशाचा एकच स्रोत आहे आणि तो म्हणजे लूट. टोंककला गाव चिरावडपासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. कंजार टोळीचे शेकडो लोकही येथे राहतात. त्यांच्या घरात टीव्ही, फ्रीज, कार अशा सर्व सुविधा आहेत. या गावात कोट्यावधी रुपयांचा गंडा घालणाऱ्या कंजार टोळीचा मोठा दरोडेखोरही राहतो. गुजरातमध्ये काही काळापूर्वी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या ट्रकमधून चौदाशे किलो चांदी लुटण्यात आली होती. चौदाशे किलो चांदीची किंमत कोटींमध्ये आहे. हा दरोडाही कंजार टोळी करणार होता. या टोळीचा म्होरक्या आणि हेमराजवर चोरीचा आरोप होता. मात्र नंतर शेतातून व विहिरीतून मोठ्या प्रमाणात चांदी जप्त करण्यात आली. या लोकांनी चौकशीच्या नावाखाली हा चांदीचा ट्रक महामार्गावर थांबवला आणि नंतर तो लुटला आणि मिनी ट्रकमध्ये सर्व चांदी भरून पळ काढला. तसेच काही वेळापूर्वी या लोकांनी मध्य प्रदेश महामार्गावरून मोबाईल घेऊन जाणारा ट्रक लुटला होता. या ट्रकमध्ये ठेवलेल्या मोबाईलची किंमत सुमारे पंधरा कोटी रुपये या टोळीने लुटली होती. महामार्गावर होणारे बहुतांश मोठे दरोडे या टोळीकडूनच होतात.
सर्वप्रथम ही टोळी कशी काम करते हे जाणून घ्या. ही टोळी दोन भागात विभागली गेली आहे, स्त्री आणि पुरुष. महामार्गावरील मोठमोठ्या ट्रकना लक्ष्य करणं हे पुरुषांचं काम आहे. ट्रकमधून एका राज्यातून दुसऱ्या राज्यात मालाचा पुरवठा केला जातो. त्यांचे काही लोक रेकी करत असतात, जे त्यांना ट्रक कधी येणार आहे आणि कोणत्या महामार्गावरून जाणार आहे याची माहिती देतात. त्यानंतर त्यांच्या टोळीतील अतिशहाणे लोक महामार्गावर ट्रकची वाट बघतात आणि समोर येताच कुठल्या तरी बहाण्याने किंवा थेट ट्रकवर हल्ला करतात. या टोळीतील लोक चोरीचा माल इतर राज्यात नेऊन अर्ध्या किमतीत विकतात. या किरकोळ बिघाडामुळे माल थेट कारखान्यापासून आला असून कमीत कमी किमतीत विकला जात असल्याचं ते लोकांना सांगतात. लोक त्यांच्या फंदात पडतात आणि चोरीचा माल विकत घेतात. तसेच लुटलेला माल अर्ध्या किमतीत विकून लाखो रुपये कमावतात. या टोळीतील महिलाही चोऱ्या करतात. या महिला टोळ्यांमध्ये काम करतात. एखादी वस्तू विकण्याच्या किंवा इतर कामाच्या बहाण्याने ते सकाळी चांगल्या कॉलनीत प्रवेश करतात आणि नंतर अशा घरांची ओळख पटवतात जिथे त्यांना चोरी करणं सोपी होईल. ते पहाटे चारच्या सुमारास घरांना लक्ष्य करतात, विशेषतः उन्हाळ्याच्या हंगामात जेव्हा लोकांच्या खिडक्या उघड्या राहतात. ते खिडक्यांमधून प्रवेश करतात आणि चोरी करतात. अनेक वेळा ते घरांची आधीच ओळख करून देतात आणि त्यांच्या पुरुष साथीदारांसोबत रात्रीच्या वेळी त्या घरात मोठ्या प्रमाणात चोरी करतात. कंजार टोळीतील लोक अनेक सदस्यांना अटक होत राहते आणि काही दिवसांनी ते तुरुंगातून बाहेर आल्यावर पुन्हा तेच काम करू लागतात. सुरत पोलिसांनी पुन्हा एकदा या टोळीतील सहा जणांना अटक केली असून त्यात चार महिलांचा समावेश आहे. त्यांच्याकडून एकावन्न मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. अटक करण्यात आलेल्यांमध्ये सलमा, हिना, मानिया, रायना, रवी आणि अहमद यांचा समावेश आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.